उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये प्रचंड वाढ होत आहे, कारण वीर धरण देखील आता भरलं असून यातून मोठा विसर्ग सोडण्यात येत आहे. सध्या किती क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे? याशिवाय उजनी धरणाचे दुपारी तीन वाजेचे अपडेट आलेले आहेत. हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. वीर धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढत आहे, यामुळं वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेनुसार विसर्ग सोडण्यात येत आहे. वीर धरणाची पाणी पातळी पाचशे एकोणऐंशी पॉईंट अडुसष्ट मीटर झाली आहे. सकाळी वीर धरणाच्या सांडव्याद्वारे एक्केचाळीस हजार सातशे तेहतीस क्युसेकने विसर्ग नदीपात्रात सुरू करण्यात आला होता. आता या दुपारी वाढ करण्यात आली आहे. सध्या पंचावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. दुपारी तीन वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात सदुसष्ट हजार नऊशे त्रेपन्न क्युसेकने पाणी जमा होत आहे. ही आवक दौंड मार्गे येत आहे. सध्या उजनी धरणात तुफान आवक येत आहे. यामुळे उजनी धरण उद्या दुपारपर्यंत प्लसमध्ये येईल अशी माहिती धरण प्रशासनाने दिली आहे.